हायलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने दोन ट्रायजेमिनल न्युराल्जिया झालेल्या रुग्णांना दिले नवे जीवन. Neurosurgeon डॉ. Chandranath Tiwari, Highland super speciality hospital यांनी यशस्वीरित्या दोन ट्रायजेमिनल न्युराल्जिया शस्त्रक्रिया केल्या. ही अशी शस्त्रक्रिया जी रुग्णांना हसवते. सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ठाणे येथील हायलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने अलीकडेच ट्रायजेमिनल न्यूराल्जिया टीएन नावाच्या एका वेगळ्या मज्जातंतूशी संबंधित समस्येने ग्रस्त असलेल्या दोन रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया केल्या आहेत, ज्याला सुसाईड डिसीज असेही म्हणतात. टीएनला बहुतेकदा वैद्यकीय शास्त्रात ज्ञात असलेल्या सर्वात वेदनादायक वेदना विकारांपैकी एक असे म्हणून वर्णिले वर्णन केले जाते. चेहऱ्यावरील वेदनांची असह्य तीव्रता आणि मानसिक आरोग्य यावर त्याचा विनाशकारी परिणाम होतो. यामुळे सामान्यतः याला सुसाईड डिसीज म्हणून संबोधले जाते. हा एक दुर्मिळ आजार असला तरी त्याचे वारंवार चुकीचे निदान केले जाते, ज्यामुळे अनेक रुग्णांना अनावश्यक त्रास सहन करावा लागतो. यात झोप, खाणे, संवाद आणि दैनंदिन कामकाजात यामध्ये व्यत्यय येऊ शकतो, ज्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या शारीरिक आणि भावनिक आरोग्य यावर खोलवर परिणाम होतो. भारतातील अग्रगणी न्यूरोसर्जन आणि सल्लागार, हायलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, डॉ. चंद्रनाथ तिवारी यांनी अलीकडेच तबस्सुम हफीज आणि नामदेव पाटील या दोन रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया करून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य परत आणले. अलीकडेच बॉलिवूड अभिनेता सलमान खाननेही याच आजारावर शस्त्रक्रिया करून घेतली होती. हायलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील भारतातील आघाडीचे न्यूरोसर्जन डॉ. चंद्रनाथ तिवारी म्हणाले, टीएन ही एक प्रकारची जुनाट वेदनादायक स्थिती आहे जी ट्रायजेमिनल नर्व्हला प्रभावित करते. ही एक मोठी चेहऱ्याची मज्जातंतू असून त्यामध्ये तीन शाखा असतात, ज्या कपाळ, गाल आणि जबड्याला संवेदना पाठवतात. यात वेदना एक किंवा अधिक शाखांना प्रभावित करू शकतात आणि सामान्यपणे चेहऱ्याच्या एका बाजूलाच याचा त्रास होतो, पण फार दुर्मिळ प्रकरणांमध्ये दोन्ही बाजूंनाही होऊ शकतो.
बेसिकली आजची प्रेस कॉन्फरन्स आपण हायलँड हॉस्पिटलला अ, एक विशेष चर्चेसाठी ठेवली होती. मेंदू संबंधित एक आजार आहे ज्याला म्हणतात ट्रायजेमिनल न्यूरॅल्जिया. ट्रायजेमिनल म्हणजे काय? एक यंत्रिका असते जे आपल्या चेहऱ्याला स्पर्श, अ, दुखणं आणि थंड आणि गरमची जाणीव करून देते. ती र- जी जी यंत्रिका आहे ती आपल्या मेंदूहून बाहेर पडते आणि कानाचा मागून आपल्या पूर्ण चेहऱ्यावर त्याचं नेटवर्क असतो. तसंच आपल्या चेहऱ्यावर एक रक्तवाहिनी आहे जी ट्रायजेमिनल नर्व बरोबरच असते आणि ती आपल्या चेहऱ्याला रक्तप्रवाह पोचवते किंवा रक्ताचा पुरवठा करते, बरोबर? हे दोन्ही नसा एकामेकाशी खूप लांब असतात, पण काही पेशंटमध्ये हे दोन्ही नसा एकामेकाला असे चिटकून जातात. त्याच्यामुळे काय होतो की करंट पास होतो एकामेकामध्ये, असं म्हणजे तुमच्या भाषेमध्ये समजावून सांगतो, ज्याला म्हणतात न्यूरोवॅस्क्युलर कॉन्फ्लिक्ट. आणि त्याच्यामुळे चेहऱ्यावर अगदी जसं अ, अ, वीज कशी चमकते तशी जोरात वेदना होते आणि त्याच्यामुळे माणसाला खूप त्रास होतो. कधी कधी चेहऱ्याचा तो भाग सून पण पडतो आणि तोंड कधी कधी वाकडं पण होतो, वीक पण होऊन जातो. तर या आजाराला ट्रायजेमिनल न्यूराल्जिया म्हणतात. आमच्याकडचे दोन पेशंट बद्दल आज आपण चर्चा केली, एक नामदेव साहेब आणि एक माझी सिस्टर तर तबस्सुम आहे. या दोघांनाही आजार होतं. त्यांचं जीवनात हे आजार खूप मोठ्या प्रमाणात झालं होतं. त्यांना खूप म्हणजे दुखणं, पेन, तोंड उघडता पण येत नव्हतं, जेवण करता येत नव्हतं, पाणी पिता सुद्धा येत नव्हतं. देवाची कृपाने त्यांचं सुखरूपी ऑपरेशन झालंय आणि ऑपरेशन नंतर आता त्यांचं आयुष्य नॉर्मल झालंय. हे आजार युजली पंचावन्न पन्नासच्या वरच्या पेशंटला असतात, पण हल्ली आता अं, म्हणजे मी अं, एक अराउंड दहा टक्के पेशंट यंग वयाचे पण बघितले. माझं असं म्हणणं आहे की ताणतणाव, प्रेशर किंवा मानसिक रूपचे विषाद वगैरे, जे काय डिप्रेशन वगैरे म्हणा तुम्ही, त्याच्यामुळे काय होतो की माणूस स्वतःवरची काळजी घेत नाही आणि विशेष म्हणजे तो पाणी प्यायला कमी करतो. एसी मध्ये बसलेल्या माणसाला जास्त तहान लागत नाही आणि जो माणूस पाणी कमी पितो त्याचा मेंदू हळूहळू शुष्क होऊन जातो आणि शुष्क झालेल्या मेंदूमध्येच जे त्यांच्यावरची रक्तवाहिन्या आहेत, यंत्रिका आहेत, ते खूप जवळ येऊन जातात आणि तो पण एक मुख्य कारण आहे ज्याच्यामुळे हे त्रास होतो.
किती लोकांमध्ये?
आपल्या इंडियाचं जे डाटा आहे त्याच्यामध्ये एक दहा हजार मध्ये पाच ते दहा लोकांना असा आजार होतो. वेदनाच चालू होते मॅडम. त्यांना असं वाटतं जसं कोणीतरी असं म्हणजे आपल्या चेहऱ्यावर कोणी जोरात चमकलंय किंवा काहीतरी करंट सारखं गेलंय आपल्या तोंडात आणि तो माणूस अं, म्हणजे घाबरतो की बाबा आता परत असं होणार तर काय करायचं मी असं.